नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गटारी अमावस्या आणि सकाळीच भाऊजींना चिकन वगैरे आणून दिले. तर सर्व काही बेत त्यांच्या आवडीचं बनवायचं आहे. आहो तर नाहीत, आहो तर गावाकडे गेले, त्यांचं हमेशा गावाकडे जाणं चालू आहे सध्या. तर आम्हीच आहोत. तर सकाळीच आहोने दिले आपल्याला चिकन आणून आणि आणून आणि परत खिम्मासुद्धा आणले. आता ते खिम्मा कसा बनवायचा हे मला काही माहिती नाही आणि मी पहिल्यांदाच बघितलं आहे पण ते आणि ब बनवणार पण पहिल्यांदाच आणि खाणार पण पहिल्यांदाच. तर चला कसं बनवते हे आपण बघू. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला चिकन दाखवते मी तुम्हाला आणि खिम्म्याची भाजी कशी बनवणार आहे मेन बनवणार आहे ते पण यूट्यूबला बघूनच बनवणार आहे. तर चला कशी बनवायची ते बघू आपण. तर एक किलो चिकन आणलेलं आहे, तर याची तर आपल्याला भाजी बनवायची आणि हा अर्धा किलो खिम्मा आहे वाटतं आहे. तर ह्या खिम्म्याची आपल्याला भुर्जी टाईप भाजी बनवायची. मी यूट्यूबवर बघितलं तर ती कशी दाखवली हे तुम्हाला मी दाखवते आणि मी कशी बनवते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे आहे ना एकदम चिकन जे आहे ना एकदम बारीक केलेलं आहे. आता याला धुवायचं का नाही हा पण प्रश्न मला पडला होता, पण ते स्वच्छ करून दिलेलं आहे त्यांनी. तर म्हटलं चला याला धुतल्याच्या नंतर त्याच्यात काही राहील का नाही तोच प्रश्न होता मला. तर म्हटलं स्वच्छ येते असंच बनवून घेऊ आपण, कारण त्यांनी स्वच्छ करून दिलेले असं वाटते मला. तर चला मी बनवायला घेते.
तर आता खिमा बनवण्यासाठी थोडासा कांदा कट करून घेतला आहे, एक टोमॅटो घेतले, कोथिंबीर घेतली, खडे मसाले घेतली, दही आणि थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट. त्यात तेल गरम करायला ठेवलं दोन चमचे आणि त्यात खडे मसाले घालायचे. नंतर कांदा घातला, चांगला फ्राय होऊन द्यायचा, लालसर होऊन द्यायचा कांदा चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर एक टोमॅटो घातले, ते सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये घातले मी अद्रक लसणाची पेस्ट. आता हे चांगलं आपल्याला फ्राय होऊन द्यायचं, जे की लालसर झालं पाहिजे असं. नंतर थोडीशी हळद टाकली, लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं चवीनुसार. चांगलं याला फ्राय होऊन द्यायचं परत. आणि जो आपण खिम्मा घेतलेला आहे थोडंसं दही घालायचं आणि जो खिम्मा आहे ना तो आपल्याला तसाच याच्यामध्ये आता घालून घ्यायचा. अगदी सिम्पल रेसिपी आहे, जशी अंडा भुर्जी बनवतो आहे आपण सेम तशीच आहे. अगदी दोन मिनटात तयार होते. परत चिकनसुद्धा शिजायला वेळ लागत नाही, बारीक केलेलं चिकन असतं. जशी अंड्याची भुर्जी बनवते सेम तसंच प्रोसेस आहे सर्व. आणि आज होतो गुरुवार, माझ्या लक्षातच नाही आलं. तर चिकनची भाजी बनवण्यासाठी मसाला काढायचा होता, मग आता शिजवून घेतलं आणि संध्याकाळी सहा वाजता लाईट येणार होती, तर मग संध्याकाळी भाजी केली.
लाईट आली आणि मसाला वगैरे बनवून बनवून घेतला आहे मी. आणि चिकन मी सकाळी शिजू घातलं होतं, मी सांगितलं होतं की लाईटच गेली म्हणून. तर म्हटलं आता ग्रेव्हीतलीच भाजी करते म्हणून ग्रेव्हीचा मसाला इथं बनवून घेतला आहे. तर चला आपण ग्रेव्हीमधली भाजी बनवून घेऊ. तर ग्रेव्हीतली भाजी बनवण्यासाठी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट वेगळी काढून घेते आणि मसाल्यामध्ये फक्त टोमॅटो, कांदा आणि खोबरं भाजून घेतलेले.
तर आता ग्रेव्हीतली भाजी बनवायची होती, त्याच्यासाठी तेल घातलं. तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसणाची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली मस्त. त्याला चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचं. त्याच्यानंतर जो मसाला काढला होता आपण तो मसाला घालायचा. त्याला सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपल्याला जे मसाले टाकायचे, तिखट वगैरे म्हणा, ते मसाले घालायचे. खडा मसाला वगैरे सुद्धा घालू शकतो. तर आता मी तिखट वगैरे याच्यामध्ये टाकून घेतलं चवीनुसार. मीठ, हळद, जे मसाले होतात ते टाकून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि जे चिकन होतं शिजलेलं ते आता सिंपल आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर पातळ भाजी नाही करायची याची, फक्त ग्रेव्हीमधली मला भाजी करायची होती. तर हे सगळा बेत दुपारीच करायचा होता, पण लाईट नसल्यामुळे संध्याकाळच्या वर हे हे भाजीचा बेत गेला. आणि आता हे चिकन जे आहे ते याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही ग्रेव्हीतली भाजी दोन मिनिटामध्ये इथे रेडी होते. तर अशा प्रकारे मी ग्रेव्हीची भाजी करत असते. तर आता हा व्हिडिओ आहे ना, तुम्हाला मागंच पोस्ट करायचा होता, पण काही प्रॉब्लेम येत होता व्हिडिओला, म्हणून तो काही पोस्ट झाला नाही.
स्टॉप करा.
तर इथे ग्रेव्हीची भाजी आपली मस्त तयार झाली होती.
आवडते सवय नाही ना असलं भाजी भाजी रेडीमेड मसाला.
वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त आता खाण्यासाठी ही जी भाजी आहे आपल्याला खाण्यासाठी रेडी झाली आहे.
चमचमीत अशी कोथिंबीर वरून सुद्धा एकदम तडका हॉटेल तिरंगापेक्षा भारी.
बाजरीची भाकर बनवली मस्त आणि भात, कारण भाताशिवाय तर अधुरच आहे सगळं. तर असा आजचा बेत होता, जे की आखाड पार्टी म्हणतोय आपण ती, कारण उद्यापासून श्रावण चालू होणार आहे आणि श्रावण महिन्यामध्ये मी काय खाणार नाही, पण सोमवार पकडणार आहे, श्रावण महिना मी पकडणार आहे. त्याच्यामुळे एक महिना आता घरात काय अंडी किंवा चिकन मांस काय आणणार नाही आहे.